भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीचा परभणी या ठिकाणी झालेला अवमान प्रकरणी संपूर्ण बिलोली शहर कडकडीत बंद ठेवून उपविभागीय कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आलाय. या माथेफिरूला कठोरातील कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी या प्रसंगी करण्यात आली असून हजारोंचा जनसमुदाय उपस्थित होता. या पार्श्वभूमीवर तालुका पोलीस सतर्क होऊन पोलीस निरीक्षक अतुल भोसले यांनी कडक पोलीस बंदोबस्त ठेवला होता. परभणी या ठिकाणी भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर असलेल्या भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची समाजकंटकाने तोडफोड करून भारतीय संविधानाचा अवमान केला असून या घटनेचे पडसाद बिलोली शहरात देखील उमटले असून त्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून संपूर्ण बिलोली शहर कडकडीत बंद ठेवून बिलोलीच्या उपविभागीय कार्यालयावर समाज बांधवांनी आणि आंबेडकर प्रेमींनी मोठ्या प्रमाणात निषेध मोर्चा काढून बिलोली शहर बंद पाळले आहे आणि तहसील समोर ठिय्या मांडून अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. यात माजी नगराध्यक्ष भीमराव जेटे, संजय जाधव, प्रकाश पोवाडे, इंद्रजित तोडमे, गंगाधर प्रचंड, राजेंद्र कांबळे, मुकिंदर कुडके, धम्मदीप गावंडे, संदीप कटारे, मुन्ना पोवाडे, पाशाभाई गादीवाले, गणेश हांडे आदींचा समावेश होता. तर यावेळी रत्नाकर जाधव, गंगाधर सोनकांबळे, शेषराव लंके, हनुमंत तरटे, राहुल बगारे, संघपाल जाधव, लक्ष्मण सोनकांबळे यांच्यासह अनेक समाज बांधव उपस्थित होते. या मोर्चाचे सूत्रसंचालन धम्मपाल जाधव यांनी केले. यावेळी मोर्चेकरांचे निवेदन तहसीलदार गजानन शिंदे यांनी येऊन स्वीकारले आहे. प्रतिनिधी Dadarao Ingale, N T V news Marathi, Biloli, Nanded.